बनवा घरच्या घरी स्वादिष्ट अशी पालक व शेपूची खमंग भाजी, ती पण डब्यावरती न्यायला पण कामं येते आणि घरच्या घरी अशी स्वादिष्ट गावाकडची भाजी. नमस्कार सर्व ताईंना, आज आई करू राहिलेली आहे मस्तपैकी पालकची भाजी. एकदम मस्तपैकी आपल्याला बारीक कापून घ्यायची बघा अशा प्रकारे. पहिल्यांदा आईंनी नेसून घेतलेली आहे, ती घाण बिन काही असते ना ती काढून घेतलेली आहे, खराब पिवळे पानं. आता मस्तपैकी पालक शेपू मिक्स आहे बघा इथे करणार आहे ही भाजी. खायला पण एकदम चांगली असते, याच्यामधून आपल्याला जास्त ताकद मिळते कामासाठी करण्यासाठी. आता आईने याच्यामध्ये मिरची आणि शेंगदाणे बारीक करून आणलेले आहे मिक्समध्ये. त्याचप्रमाणे आता बारीक कापून घेता येते, अशी तुम्ही बारीक कापून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, कारण की फवारे बिवारे जास्त मारायला असतात ना पालकच्या भाजीला. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हा एक मोठा फायदा असतो. आणि बारीक कापून घ्यायची आहे मस्तपैकी खेड्याची भाजी ही आपली चुलीवरती होणार एकदम गावरान पद्धतीने. हिला कालवण म्हणतात, पालक शेपू. ही आपली आता बाजारातून आणलेली आहे 10 रुपयाची जोडी. आईने शेपू आणि पालक हे सर्व साहित्य बारीक करून घेतलेले आहे भाजीपाला. त्याच्यानंतर हे बघा शेंगदाणे आणि मिरची आपली मिक्सरमध्ये ऑलरेडी पहिल्यांदा त्यांनी बारीक करून आणलेली होती. लसूण हा हिरवा होता ना, त्यांनी करून तेच आता वापरू राहिले. आणि आता घरात लसूण नाही, आता ही किटली आणि किटलीमधून आता चूल पेटवून चुलीवरती ही होणार आहे आपली पालक आणि शेपूची भाजी. आता कढईमध्ये आई टाकताय तेल. तुम्ही पण अशा प्रकारे तेल टाकून घ्या. आताच वावरातून कांडी आणलेली आहे लसणाची आणि ती टाकलेली आहे, कारण की आपला पहिला लसूण संपलाय ना. अशा प्रकारे आता ती सर्व मिरची याच्यामध्ये हळद पण टाकली होती वाटतं. आणि ही मिरची आता चांगली लाल परतून द्यायची आणि लगेचच आपल्याला, आणि आईने टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये मिरची आणि थोडंसं तेल कमी वाटतंय त्यांना, आता ते एक वगैरे तेल वाढवत आहे. तेल टाकल्यानंतर चांगली आपल्याला मिरची चांगली परतून घ्यायची आहे. बघा एकदम खेड्याची पारंपरिक आपली चुलीवरती चालू आहे पालक आणि शेपूची भाजी मस्तपैकी होणार आहे. हे बघा आता पालक आणि शेपूमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून फवारे वगैरे मारायला असतात ना, त्याच्यामुळे आईने धुवून घेतलेले आहे.
भाजी चांगलीच होती ऑलरेडी.
आता भाजी लगेच चांगली परतून घ्यायची, मिरची आणि मिक्स झाली पाहिजे. ही कोरडी भाजी होणार आहे आपली बघा.
चांगलं मस्तपैकी आपली रेसिपी आणि खायला पण स्वादिष्ट आहे. हे बघा, अशा प्रकारे घाण पाणी निघलंय तिचं. आणि इथं थोडीशी मी मिरची काढून ठेवायला लावली, ती मिरची काढून ठेवलेली आहे आईने. मिरची काढून ठेवल्यानंतर आता याची वाफ दाबायची आपल्याला, चांगलं हलवून बिलून ठेवायचं आहे. मग चांगली 5-10 मिनटं हिच्या भाजीचा अर्क उतरून द्यायचा. कोरडी भाजी होणार आहे आपली, खायला पण खमंग आणि स्वादिष्ट लागते. झालं काय, खूप जोरदार प्रमाणे आता आपली सुकी भाजी पालक आणि शेपूची झालेली आहे असं दिसतंय. आता आईने बघ इथं सकाळच्या भाकरींचं बारीक करून आणि गावठी कोथिंबीर आणि कांदा हे बघा असं घेतलेलं आहे. मस्तपैकी काय करणार आहे मलाच नाही माहिती, भुगा करायचं म्हणते वाटतं नियोजन.
भाजीचं नाही दिलं.
भाजी खायला खूपच स्वादिष्ट ही खेड्यावरची आणि चुलीवरती चालू होते आपली.
सुकी झाली ती, सुकीच करायची ती.
शिजली का नाही आई तुम्हाला सांग.
शिजली, गाळ झाला ते आता काय करता.
आणि चांगल्या प्रकारे खूप जोरदार जाळ चालू होता ना, ती लवकरात लवकर शिजली बघा. आता खाली घ्यायची ती आपल्याला अशीच. आजी आता तिला शिजले, आई बरोबर शिजली ना, आता ती बारीक करून घेत आहे बघा अशा प्रकारे. जर तुम्ही अशी पालक शेपूची भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. थोडासा रस्सा पण तिच्यात उतरलेला आहे, शेंगदाणे थोडे आर्दळे सगळे ठेवलेले आहे. आणि ही गावरान पद्धतीची खेड्याची पारंपरिक पालक शेपूची भाजी मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
चिकट झालं असेल ते आता.